नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे General Gyan या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत तात्याचा ठोकळा एकनाथ पाटील 25-26ची 33वी आवृत्ती आहे. हे अभ्यासक्रमाचा आपला भाग क्रमांक 2 आहे. भाग क्रमांक 1 ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्याने भाग क्रमांक 1 पहा आणि नंतर हे भाग क्रमांक 2 पहा. भाग क्रमांक 1 मध्ये आपण पेज नंबर 1, 2 मध्ये तर नकाशेच आहेत. पेज नंबर 1, 2 पाहिले होते. पेज नंबर 3 आणि पेज नंबर चौथ्याचा अर्ध पेज पाहिले होते भाग क्रमांक 1 मध्ये. आता भाग क्रमांक 2 पाहणार आहोत. खाली पहा, पोर्ट ब्लेअर नावे नाव श्री विजयपुरम हे काय आता हे पाहूत. भारताच्या दक्षिण भागास एक बेट आहे, त्या बेटाचे नाव आहे अंदमान निकोबार बेट. हे केंद्रशासित प्रदेश आहे. हा एक केंद्रशासित प्रदेश आहे. याची राजधानी पूर्वीचं नाव होतं पोर्ट ब्लेअर. ह्या पूर्वी त्या राजधानीचे नाव होतं पोर्ट ब्लेअर. 13 सप्टेंबर 2024 रोजी याचं नाव बदलून ठेवण्यात आलं श्री विजयपुरम. 13 सप्टेंबर 2024च्या आधी याचं नाव होतं पोर्ट ब्लेअर, आता नाव आहे श्री विजयपुरम. ह्या अंदमान निकोबार बेट हे केंद्रशासित प्रदेश आहे. ह्याला समुद्र किनारा लाभलेला आहे 3083.5 किलोमीटर. 3083.5 किलोमीटरच्या ह्या बेटाला समुद्रकिनारा लाभलेला आहे. ह्या केंद्रशासित प्रदेशामध्ये 3 जिल्हे आहेत. याचे पहिले नाव पोर्ट ब्लेअर होते आणि 1789 साली ईस्ट इंडिया कंपनीने याचे नाव ठेवले होते पोर्ट ब्लेअर. ह्या अंदमान निकोबार बेटावर पहिल्यांदा 1789 सालाच्या पहिले येथे आदिवासी लोक राहत होते. नंतर इंग्रज आले. इंग्रजांनी याचे नाव बदलले आणि नाव ठेवले 1779 इथे राजधानीचे नाव ठेवले पोर्ट ब्लेअर. हे पोर्ट ब्लेअर का ठेवले? याचा एक अधिकारी होता, नौदलात एक अधिकारी होता, चार्ली बाल्ट ब्लेअर सन्मानार्थ हे नाव ठेवण्यात आले. हा ब्रिटिश नौदलातील एक अधिकारी होता. 1889 मध्ये अंदमान निकोबार बेटावर पहिली वसाहत उभी केली.
1889 साली ब्रिटिशांनी इथे एक वसाहत तयारी केली. म्हणजे तिथे ब्रिटिश ती कारण काय होतं, तिथं काही कैदींना शिक्षा देण्यासाठी ब्रिटिश लोकांनी अंदमान निकोबार बेटावर वसाहत तयार केली. दुसरं कारण होतं भारतातील पूर्वेकडील समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी. तिसरं कारण होतं फ्रेंच, डच किंवा इतर युरोपीय देशांसाठी बचावासाठी तिथं वसाहत निर्माण केली. जहाज थांबण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी तिथं त्यांनी वसाहत बसली. ते 1947 पर्यंत ब्रिटिशांची ती वसाहत होती. जसा भारत स्वतंत्र झाला, अंदमान निकोबार बेट हे भारताचा केंद्रशासित प्रदेश बनला आणि तिथले ब्रिटिश लोकांची वसाहत उठून निघून गेली. आता खाली पहा, द्वीपकल्पीय राज्य. गुजरात हे भारताचे द्वीपकल्पीय राज्य आहे. येथे कच्चा द्वीपकल्पीय व कटियावाड द्वीपकल्प असे दोन द्वीपकल्प आहेत. इकडे तुम्ही नकाशात पहा, पेज क्रमांक 1 वर आपल्याला एक गुजरात राज्य दिसत आहे. याच्या तिन्ही भागाला समुद्र किनारा आहे आणि हा भाग समुद्र किनारी आहे गुजरात. हे तुम्ही इथं पाहू शकता. तिन्ही बाजून पाणी आणि मधी जमीन आहे. तिन्ही बाजूने जमीन, तिन्ही बाजून पाणी आणि एका बाजूने जमीन ज्या जागी असते त्याला द्वीपकल्पीय असे म्हणतात. इथं दोन द्वीपकल्प बनलेले आहेत. एकाचं नाव आहे कच्चा द्वीपकल्प आणि दुसऱ्याचं नाव आहे कटियावाड द्वीपकल्प. त्याच्या खाली बघा, राष्ट्रीय राजधानीचे क्षेत्र NCR, national capital resistant. NCRची स्थापना झाली ती 1985. याचे क्षेत्रफळ आहेत 55,083 चौरस किलोमीटर. NCRमध्ये दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश व राजस्थान या चार राज्यांचा आणि म्हणजे तीन राज्यांचा आणि एक केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो. NCR याच्यामध्ये जिल्हे येतात 35. NCRमध्ये हरियाणा ह्या राज्यात 14 जिल्हे येतात, दिल्लीचे 11 जिल्हे आणि उत्तर प्रदेशचे 8 जिल्हे आणि राजस्थानचे 2 जिल्हे ह्या NCRमध्ये येतात. NCRची लोकसंख्या आहे 20 2011च्या जनगणनेनुसार 5082 कोटी ही NCRची लोकसंख्या आहे. वरती पहा, वरती पहा, राज्य व केंद्रशासित प्रदेश, उन्हाळी राजधानी आणि हिवाळी राजधानी. अशी काही राज्य आहेत, त्या राज्याची उन्हाळी राजधानी अलग असते आणि हिवाळी राजधानी अलग असते. एक नंबरला पहा, महाराष्ट्राची उन्हाळी राजधानी आहे मुंबई आणि हिवाळी राजधानी आहे नागपूर. हिमाचल प्रदेशाची उन्हाळी राजधानी आहे सिमला आणि हिवाळी राजधानी आहे धर्मशाळा. जम्मू काश्मीरची उन्हाळी राजधानी आहे श्रीनगर आणि हिवाळी राजधानी आहे जम्मू. कर्नाटकची बेंगलुरू ही उन्हाळी राजधानी आहे आणि हिवाळी ही बेळगाव आहे. आणि उत्तराखंडची भैरसेन ही उन्हाळी राजधानी आहे आणि डेहराडून ही हिवाळी राजधानी आहे. लडाख ही लेह ही उन्हाळी राजधानी आहे आणि हिवाळी राजधानी कारगिल ही उन्हाळी राजधानी आहे. इथे तुम्ही पहा, जम्मू काश्मीरमधील श्रीनगर ही मे ते ऑक्टोबर ही श्रीनगर उन्हाळी राजधानी आहे आणि नोव्हेंबर ते एप्रिल ही हिवाळी राजधानी जम्मू आहे. म्हणजे नोव्हेंबर ते एप्रिलमध्ये जम्मू ही जम्मू काश्मीरची राजधानी असते आणि मे ते ऑक्टोबर ही श्रीनगर ही याची जम्मू काश्मीरची राजधानी असते. खाली पहा, भारतात निर्माण झालेले नवीन राज्य. मध्य प्रदेशातून काही भाग अलग करून छत्तीसगड हे 26वे राज्य तयार केले. 1 नोव्हेंबर 2000मध्ये हे 26वं राज्य निर्माण केलं आणि याची राजधानी आहे रायपूर. 27वे राज्य उत्तर प्रदेशामधून झारखंड हे 27वं राज्य तयार केलेलं आहे. हे तयार केले गेलेलं आहे 9 नोव्हेंबर 2000मध्ये हे राज्य तयार केलेलं आहे. याची राजधानी आहे डेहराडून. 28वं राज्य आहे झारखंड. हे बिहार राज्यामधून तयार केलेलं आहे. याची तयार केलेली तारीख आहे 15 नोव्हेंबर 2000मध्ये हे राज्य तयार करण्यात आले आहे. याची राजधानी आहे रांची. 29वं राज्य आहे तेलंगणा. हे आंध्र प्रदेश राज्यातून तयार केलेले एक राज्य आहे. याची तयार केलेली तारीख आहे 2 जून 2014 रोजी हे तयार करण्यात आलेलं आहे आणि याची राजधानी आहे हैदराबाद.
खाली पहा, भारतात निर्माण झालेले नवीन केंद्रशासित प्रदेश. भारतात नवीन 3 केंद्रशासित प्रदेश केलेले आहे. पहिला जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर 31 ऑक्टोबर 2019 रोजी तयार करण्यात आलेला आहे. लडाख. लडाख हे पण त्याच दिवशी तयार केलेलं आहे, 31 ऑक्टोबर 2019. इकडं पान नंबर 2 वर पहा. 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देणारे कलम 370 रद्द करून जम्मू व लडाख हे दोन नवीन केंद्रशासित प्रदेशाची घोषणा करण्यात आली आणि 31 ऑक्टोबर 2019 पासून यांची अंमलबजावणी करण्यात आली. म्हणजे 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीरची 370 कलम रद्द केली आणि जम्मू आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश तयार निर्माण करण्यात आले. 31 ऑगस्ट 2019 पासून हे याची अंमलबजावणी करण्यात आली. खाली 3 नंबरचे पहा, दादर आणि नगर हवेली आणि दीव व दमण याची निर्मिती झाली 26 जानेवारी 2020, म्हणजे झेंड्याच्या दिवशी, 26 जानेवारी झेंड्याच्या दिवशी याची निर्मिती करण्यात आली. खाली पहा, तेलंगणा राज्य याची निर्मिती केली 2 जून 2024 रोजी आंध्र प्रदेश राज्याच्या विभाजनातून तेलंगणा हे भारताचे 29वे घटक राज्य अस्तित्वात आले. याची राजधानी हैदराबाद. याचे जिल्हे आहेत 33. याची विधानसभा सदस्य म्हणजे आमदार, त्या राज्याचे आमदार किती आहेत? 119. विधान परिषद सदस्य आहेत 40. लोकसभा सदस्य म्हणजे खासदार, त्या राज्यात 17 खासदार आहेत. आणि खाली पहा, 2 जून 2024 पासून हैदराबाद ही केवळ तेलंगणाची राजधानी आहे. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे अमरावती आणि याची राजधानी आहे तेलंगणा. ही तेलंगणाची राजधानी हैदराबाद कधीपासून झाली? 2 जून 2024 पासून ही तेलंगणाची राजधानी झाली आहे. आंध्र प्रदेशातून संयुक्त राजधानीचे 10 वर्षाचा करार होता. म्हणजे तेलंगणाची आणि आंध्र प्रदेशाची एकच राजधानी अमरावती 10 वर्षाचा करार होता. ते करार समाप्त झाला आणि आता तेलंगणाची राजधानी स्वतंत्र तयार केली आणि ती आहे हैदराबाद. 2 जून 2024 पासून हैदराबाद ही केवळ तेलंगणाची राजधानी आहे.
आता खाली पहा, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशामध्ये 26 जिल्हे आहेत. विधानसभा सदस्य म्हणजे 175 आहेत. तिथं त्या राज्यामध्ये 175 खासदार आहेत, म्हणजे आमदार आहेत, खासदार नाहीत, आमदार आहेत. विधानसभा परिषद आहे, तिथं 58 आहे सदस्य आणि लोकसभा सदस्य म्हणजे खासदार 25 आहेत. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी अमरावती आहे. आता तुम्ही म्हणसाल हे तेलंगणाचे जिल्हे 33 आणि खासदार 17 कसे? आपल्या पण महाराष्ट्रात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या दोन जिल्ह्याचा एक खासदार आहे. ह्या दोन जिल्ह्याचा एक खासदार आहे आणि मुंबईला 6 खासदार आहेत आणि पुण्याला दोन आहेत की 3 आहेत, हे 2-3 खासदार आहेत. म्हणजे कोणत्या जिल्ह्याला, म्हणजे परभणी, नांदेड, हिंगोली ह्या जिल्ह्याला एक एक खासदार आहे. तसंच काही खासदार 2 जिल्ह्याला असतात तर काही खासदार एका जिल्ह्याला 2 असतात, असे असू शकतात. आता खाली पहा, 3 नवे केंद्रशासित प्रदेश. पहिला आहे लडाख. लडाखची निर्मिती झाली 31 ऑक्टोबर 2019 रोजी याची निर्मिती झाली. याची राजधानी आहे लेह आणि कारगिल. लेह आणि कारगिल. मे ते ऑक्टोबर याची राजधानी असते लेह आणि नोव्हेंबर ते एप्रिल याची राजधानी असते कारगिल. ह्याला 2 राजधान्या आहेत. लडाख हे केंद्रशासित प्रदेश आहेत, ह्याला 2 राजधान्या आहेत, एक आहे लेह आणि दुसरी आहे कारगिल. याच्यात जिल्हे आहेत 7. याच्यात जिल्हे आहेत 7 आणि याचे क्षेत्रफळ आहेत 59,146 चौरस किलोमीटर. 59,146 चौरस किलोमीटर हे याचे क्षेत्रफळ आहे. याची लोकसंख्या घनता 4.6 आहे. याचे उच्च न्यायालय जम्मू काश्मीरमध्ये आहे. जम्मू काश्मीरमध्ये आहे. लडाखमध्ये 5 नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली.
26 ऑगस्ट 2024 रोजी नवीन 5 जिल्ह्याची निर्मिती झाली. 26 ऑगस्ट 2024च्या पहिले इथं दोनच जिल्हे होते आणि त्या दोन जिल्ह्याचं नाव होतं, पहिल्याचं कारगिल आणि दुसऱ्या जिल्ह्याचं नाव लेह. हे दोनच पहिल्यांदा जिल्हे होते आणि आता 26 ऑगस्ट 2024च्या नंतर सगळे मिळून 7 जिल्हे आहेत. नवीन 5 जिल्ह्याची नावं, ह्या 5 जिल्ह्याची नावं बघा. पहिल्याचं आहे झास्कर, दुसऱ्याचं आहे दास, शाम, नुब्रा आणि चांगथांग. याचे नवीन तयार झालेले 5 जिल्हे. आणि पुढे पहा, जुने 2 जिल्हे कोणते होते? लेह आणि कारगिल. यामुळे लडाख केंद्रशासित प्रदेशाच्या जिल्ह्याची संख्या एकूण 7 झाली आहे. खाली पहा, दुसरं केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू काश्मीर. लडाखला भिडूनच आहे जम्मू काश्मीर. याची स्थापना झाली त्याच दिवशी याची पण स्थापना झाली 31 ऑक्टोबर 2019. याची राजधानी आहे श्रीनगर. श्रीनगर हे मे ते ऑक्टोबरमध्ये श्रीनगर असते आणि जम्मू नोव्हेंबर ते एप्रिलमध्ये जम्मू असते. याचे क्षेत्रफळ आहे 42,241 चौरस किलोमीटर याचे क्षेत्रफळ आहे. याचे जिल्हे आहेत 20. याची लोकसंख्या घनता आहे 290. आता तुम्ही म्हणसाल लोकसंख्या घनता म्हणजे काय? म्हणजे चौरस किलोमीटर, चौरस किलोमीटर असं एक किलोमीटर, एक किलोमीटर चौरस किलोमीटर, एक चौरस किलोमीटर म्हणजे जितके लोक येतात तितके लोक आहेत त्याला म्हणतात चौरस घनता किलोमीटर. याची लोकसंख्या घनता आहे 290. याची विधानसभा सदस्य आहेत म्हणजे आमदार 144 आमदार आहेत जम्मू काश्मीरमध्ये. पहिला नवाब राज्यपाल होता गिरीशचंद्र मुर्मू होता. याचा उच्च न्यायालय जम्मू काश्मीरमध्ये आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे. आता खाली पहा, 3 नंबर आहे दादर आणि नगर हवेली आणि दमन व दीव. याची स्थापना आहे 26 जानेवारी 2020 मध्ये. याची राजधानी आहे दमन. दादर व नगर हवेली व दीव व दमन या दोन केंद्रशासित प्रदेशाचे एकत्रीकरण करून एक नवीन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आला आहे. याच्यात जिल्हे आहेत 3. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे दमन, दीव आणि दादर आणि नगर हवेली हे 3 जिल्हे आहेत.
आणि याचे पहिले प्रशासक आहे PK Patel. याचं उच्च न्यायालय आहे मुंबई, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं मुंबई हे ह्या केंद्रशासित प्रदेशाचे उच्च न्यायालय आहे. याचे क्षेत्रफळ आहे 603 चौरस किलोमीटर. याची लोकसंख्या घनता आहे 970. आता पुढचे उद्या पाहूत. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला याला सबस्क्राईब करा. आणि आता भाग क्रमांक 3 1 ते 2 दिवसात येईल. सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.